नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी टी सेलच्या वतीनं दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सेशनसाठी nursing कॅप राऊंड वनसाठीची चॉईस फिलिंगची प्रक्रिया पूर्ण झालेली होती आणि आज आपल्याला nursing चा पहिला कॅप राऊंड म्हणजे सिलेक्शन लि लिस्ट येणं अपेक्षित होतं. त्यानुसार जे येते सी टी सेलनं सिलेक्शन लिस्ट ही पब्लिश केलेली आहे. अनेक विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी nursing चं ॲडमिशनचं स्वप्न पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांचे जे जेवढे काही विद्यार्थी आपल्याकडे nursing साठी रजिस्टर होते, ऑलमोस्ट सगळ्यांना चांगल्या ठिकाणी चांगल्या कॉलेजला ॲडमिशन मिळालेलं आहे. सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि इथून पुढे जी प्रक्रिया असते ॲडमिशनच्या संदर्भाने, रिपोर्टिंगच्या संदर्भाने, त्या संदर्भामध्ये सगळ्यांसाठी कॉमनली काही महत्त्वाची सूचना आहेत, त्यात तुम्हाला या ठिकाणी मी देतो. त्यामुळं हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. सगळ्यात पहिले जे कॅप राऊंड वनचं जे शेड्यूल होतं त्यानुसार आज रिझल्ट आला. आता या विद्यार्थ्यांना ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांना पर्टिक्युलर डेट जी असते त्याच्या अगोदर त्या संबंधित कॉलेजात जाऊन रितसर आवश्यक फीसचा डी डी देऊन, रितसर सगळे डॉक्युमेंट्स देऊन ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करावी लागते. तर पहिला जो टप्पा आहे जॉईनिंगच्या संदर्भाने तो असणार आहे चौदा ऑगस्ट. आज आठ ऑगस्ट आहे आणि साधारण आजचा दिवस आपण सोडून देऊया. नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, साधारण सहा दिवस त्या ठिकाणी रिपोर्टिंगसाठी त्या ठिकाणी दिलेले आहेत. तर आता मला वाटतं उद्या सॅटर्डे संडे दोन दिवस तर बँक बंद राहील, तर मंडेला डी डी काढून हे मुलं मोस्ट प्रॉब्ली मंडे किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी रिपोर्टिंगला जाऊ शकतात. ज्या विद्यार्थ्यांना मिळालेलं कॉलेज अंतिम करायचे, फायनल करायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरावा लागतो. स्टेटस रिटेन्शन फॉर्म कुणी भरायचा आहे? जे कॉलेज आपल्याला आत्ता मिळाले तेच आपल्याला फायनल करायचे, अशा मुलांना स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरावा लागतो. आणि हा फॉर्म भरण्यासाठी सुद्धा तुम्हाला चौदा ऑगस्ट ही अंतिम तारीख आहे. आता समजा एखाद्या विद्यार्थ्याला एखादं कॉलेज मिळालं आहे पण त्याला अजून गव्हर्नमेंट कॉलेजची अपेक्षा आहे किंवा अजून चांगलं कॉलेज त्याला मिळण्याची अपेक्षा असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्याला बेटरमेंट त्या ठिकाणी करता येतं. बेटरमेंट म्हणजे ॲडमिशन घ्यावं लागेल आणि परत पुढच्या राऊंडमध्ये जे जे कॉलेजेस पाहिजे त्यासाठी चॉईस फिलिंग करावी लागेल. मेरिटमध्ये बसलं तर मग ते वरचं कॉलेज मिळालेलं त्याला घेता येईल, अगोदर मिळालेलं कॅन्सल, अगोदर मिळालेलं कॅ कॉलेज जे ते कॅन्सल होईल, ते कुणाला तरी अलॉटमेंट होईल. मग अशा परिस्थितीमध्ये जे तुम्ही कॉलेजला जाऊन जे ॲडमिशन घेतलेलं आहे, डी डी दिलेलं आहे, डॉक्युमेंट्स दिलेले आहे, तर हे परत तुम्हाला मिळतात. तो डी डी कॅन्सल करून तुम्हाला नवीन डी डी काढून संबंधित नवीन कॉलेजला दुसऱ्या राऊंडमध्ये रिपोर्टिंग करता येतं. तर खूप सोप्या पद्धतीनं सांगतोय, आता ज्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना मिळालेल्या कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेणं आवश्यक आहे. आवश्यक ती फीस आणि आवश्यक ते सगळे डॉक्युमेंट्स जे कुठले डॉक्युमेंट्स असतील, कॅटेगरीच्या संदर्भातचे असतील, तुमच्या nursing सी ई टीच्या संदर्भातले असतील, अकॅडमिक डॉक्युमेंट्स असतील, हे सगळे तुम्हाला त्या ठिकाणी सम सबमिट करून रितसर ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करायची. सो डेट एकदा रिपीट करतो. रिपोर्टिंगसाठीची चौदा ऑगस्ट ही अंतिम तारीख आहे आणि चौदा ऑगस्टपर्यंत जर तुम्हाला तेच कॉलेज अंतिम करायचं आहे, फायनल करायचं आहे, तर रिटेन्शन फॉर्म भरण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी चौदा ऑगस्ट ही अंतिम तारीख आहे. आता अजून काही महत्त्वाच्या सूचना आहेत की admitting institute will verify the original documents and ascertain eligibility of the candidate as per the M H nursing दोन हजार पंचवीस ब्राउचर. म्हणजे जे काय डॉक्युमेंट्स वगैरे आवश्यक आहे ते सगळे प्रॉपर चेक करून घेण्याची जबाबदारी कॉलेजची असेल. Candidate should submit all the original document and pay the requisite fees in the selected colleges within the stipulated time, failing which this selection stand cancel. दिलेल्या वेळेत संबंधित कॉलेजला जाऊन रितसर फीस, रितसर डॉक्युमेंट देऊन आपलं ॲडमिशन करून घ्यायची जबाबदारी विद्यार्थ्याची आहे. जर विद्यार्थी याच्यामध्ये फेल ठरला तर मिळालेलं ॲडमिशन हे कॅन्सल होईल. This seat allotment is conducted on the seat that are approved, permitted by the concerned authority. ठीक आहे, हे इम्पॉर्टंट नाही आहे. It is compulsory to join allotted college. If candidate fails to join, he she will not be eligible for subsequent round. फार इम्पॉर्टंट पॉईंट आहे. जर आत्ता मिळालेलं कॉलेज आपण घेतलं नाही तर तुम्ही या प्रक्रियेच्या बाहेर जाल. यानंतर होणाऱ्या राऊंडसाठी तुमचा विचार केला जाणार नाही. त्यामुळं मिळालेलं ॲडमिशन घेणं कंपल्सरी आहे, बंधनकारक आहे. सो ज्यांना ज्यांना nursing च्या पहिल्या राऊंडमध्ये आता ॲडमिशन मिळालेलं आहे, कृपया करून चौदा ऑगस्टपूर्वी संबंधित कॉलेजला जाऊन रीतसर रिपोर्टिंग करा. तिथं गेल्यानंतर व्यवस्थित सगळे डॉक्युमेंट द्या, फीज भरा आणि सी ई टी सेलच्या कॉलेजला लॉग इन I D असतो. सी ई टी सेलच्या लॉग इन I डीचं कन्फर्म रिपोर्टिंगचं डॉक्युमेंट तुम्हाला मिळेल, ते डॉक्युमेंट तुम्ही घ्या. एकदा दोनदा अशा केसेस झालेल्या आहे, कॉलेजला गेले, डॉक्युमेंट दिले, पैसे भरले आणि जी लिगल प्रोसेस आहे, जी सिस्टीममध्ये करावी लागते, तीच एक दोन पालकांनी केली नाही. एक इंजिनिअरिंगची अशी केस झाली आणि एक मेडिकलची पण अशी झालेली आहे. सो अशा चुका होऊ देऊ नका. रितसर रिपोर्टिंग प्रक्रिया करून आपलं रिपोर्टिंग झाल्याचा डॉक्युमेंट, जो सी ई टी सेलचा सिम्बॉल, सी ई टी सेलचं सगळे मार्किंग त्याच्यावर असते, तो तुम्ही घ्यायला विसरू नका. परत एकदा सांगतो, ॲडमिशन घेणं कंपल्सरी आहे आणि चौदा ऑगस्ट ही अंतिम तारीख आहे. त्याच्या अगोदरच तुम्हाला हे ॲडमिशन जे येतं त्या ठिकाणी घ्यायचं असणार आहे. सो महत्त्वाचे अपडेट, nursing चा पहिला राऊंड जाहीर झालेला आहे. सर्व विद्यार्थ्यांचं, पालकांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.